Hi friends, Swapna Khushboo चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण विकारांवर उतारा हास्य याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. हसल्यामुळे हृदय, फुफ्फुस आणि रक्तवाहिन्यांच्या कार्यक्षमतेवर जबरदस्त वाढ होते. पूर्ण शरीरात प्राणवायूचे प्रमाण वाढते. त्यामुळे आपले पोषण व्यवस्थित होऊन जीवन उत्तम आरोग्य व प्रसन्नता वाढते. फुफ्फुसांचे आजार, खोकला, दमा, अशक्तपणा इत्यादी आजारांना हसण्याच्या वर हसण्याचा बराच चांगल्या प्रकारे फायदा होतो. फुफ्फुसात व रक्तनलिकांमध्ये साचलेला जुना कफ निघून जातो व शक्ती आल्यासारखे वाटते. श्वसनाच्या त्र तक्रारी दूर होतात. हसण्याच्या क्रियेमध्ये पोटाचे स्नायू व डायफ्रॉम खालीवर होतात. त्यामुळे पोटाला एक प्रकारची मॉलिश मिळते. आतडे चांगल्या प्रकारे काम करू लागतात. पचनशक्ती वाढते. गॅस, ॲसिडिटी, अजीर्ण इत्यादींचा त्रास होत नाही. ऑर्थरायटिस, स्पॉन्डिलायटिस इत्यादी मोठ्या आजारांच्या वेदना कमी होतात. रोगप्रतिकारक शक्ती वाढते. त्यामुळे कुठलाही संसर्ग होत नाही. हसण्यामुळे चेहऱ्याच्या स्नायूंना व्यायाम मिळतो. त्यामुळे चेहरा तेजस्वी व तजेलदार होतो. चेहऱ्यावरील सुरकुत्या नाहीशा होतात. चेहरा नेहमी टवटवीत दिसतो. डोकेदुखी आणि मायग्रेनपासून आराम मिळतो. मानसिक चिंता, दबाव, हताशपणा, निराशपणा इत्यादी सर्व गायब होऊन जाते. मानसिक स्थिती सुधारते. स्मरणशक्ती वाढते. आळस नाहीसा होतो. थकवा कमी होतो. हृदयरोग व कॅन्सरच्या पेशंटला अधिक फायदा होतो. आता तुम्ही विचार करा, हा विना खर्च, विना वेळ घालवता मिळणारा सरळ व सोपा इलाज आत्मसात केल्यास प्रत्येकाचे जीवन आनंदी, आनंददायी व तणावमुक्त व सुखी होईल.